News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नगर शहरामध्ये मागील काही महिन्यांपासून जातीय तणावाचे बरेचसे प्रकार घडलेले आहेत. यामागं सोशल मीडियावर मजकूर टाकून विशेषतः तरुणांना भडकून देण्याचं हे प्रकार एका विशिष्ट टोळीकडून एका विशिष्ट पॅटर्न थ्रू हे दिलं जात आहे. हा टास्क त्यांच्याकडून कशा पद्धतीने पद्धतशीरपणे होईल आणि या शहराची शांतता भंग कशी होईल यासाठी एक प्री प्लॅन्ड अशा प्रकारचं एक कारस्थान या नगर शहरामध्ये घडतंय. कालसुद्धा आपण जर बघितलं, दोन तीन दिवसापासून फलक लावले गेले होते. दरवर्षी दुर्गा दौड ही जी आपल्या शहरामध्ये ही घडती, या माध्यमातून बारातोटी कारंजा परिसरामध्ये रांगोळीच्या कारणानं एक प्रकारची एक अशी घटना घडली की ज्याच्यामध्ये धार्मिक भावना कशा पद्धतीने दुखावल्या जातील याच्यासाठी एक प्रकार असा घडवला गेला. आणि त्यानंतर आपण जर सकाळी बघितलं, त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे जे प्रेषित धर्मगुरू आहेत मोहम्मद पैगंबर यांच्या नावाचं जे I love Mohammed हे पायदळी तुडवण्याचं सदर जो आरोपी धरला गेला आणि बाकीचे पण काही आहेत त्यांच्याकडून हा प्रकार घडला घडवला गेला. आणि त्यानंतर कोतवाली पोलीस स्टेशनच्या बाहेर मुस्लिम समाजाचे काही तरुण गेले. त्याच्यानंतर त्यांनी या सदरच्या आरोपीला अटक करावी अशा प्रकारे मागणी केली. आरोपीला अटक झाली. त्यानंतर तिथं देखील कर्ज कर्जतचा एक तरुण तिथं मोबाईलद्वारे एक व्हिडिओ काढत असताना त्याच्यावर संबंधित तरुणांनी हल्ला केला. त्याच्यानंतर पोलिसांना बळाचा वापर करून कोतवाली पोलीस स्टेशनच्या बाहेर लाठीचार्ज करण्याचा प्रसंग आपण सगळ्यांनी माध्यमांद्वारे बघितलेला आहे. ही प्रकार गेल्या डिसेंबर महिन्यापासून, मागच्या वर्षापासून या शहरामध्ये सातत्याने हे एपिसोड्स घडत आहेत. आपण जर बघितलं या सगळ्या प्रकरणांमध्ये मागच्या काही घटना बघितल्या तर जी दर्गा तोडण्यात आली, त्याच्यानंतर कोठल्याचं प्रकरण, गोमांस तिथं टाकण्याचा एक प्रकार घडला. असे प्रीप्लॅन्ड असे सातत्याने काही गोष्टी घडत आहेत. पोलीस प्रशासनाने याचा खऱ्या अर्थाने खोलात जाऊन याची चौकशी करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. हे नेमकी कोण करतंय? ही या शहराची एक शांतताप्रिय शहर, हे दोन हजार पंधरापर्यंत हे शांतताप्रिय शहर होतं आणि त्याच्यानंतर ही शांतता कशी बिघडेल याच्यासाठी हे काम केलं जात आहे. पावसाने थैमान घातलेलं आहे या महाराष्ट्र राज्यामध्ये आपण बघतोय. काल जर बघितलं तर सीना नदीचं एक मोठा पूर, लोक बऱ्याच जुन्या मंडळींनी सांगितलं की तीस वर्षापूर्वी, तीस पस्तीस वर्षापूर्वी असा नगर शहरावर अशी वेळ आली होती. आणि काल जर बघितलं तर अनेक गोरगरिबांच्या घरांमध्ये हे पाणी शिरलं. ते पाणी आटोक्यात आणण्यासाठी प्रशासनाने दिवस रात्र त्या ठिकाणी मेहनत घेऊन त्याच्यामध्ये ही पूर नियंत्रित स्थिती ही नियंत्रित आणण्यासाठी काम केलं. परंतु हे उद्भवलंय का, हे मूळ प्रश्न खऱ्या अर्थाने नेप्ती नाक्याचा जो पूल आहे, दोन वर्ष झाली आज त्याला, त्याचा नारळ फोडला, त्याच्यानंतर काय झालं आपण बघतोय. एका वर्षामध्ये दोन वेळा अशी परिस्थिती झाली की कल्याण रोडचे जे नागरिक आहेत, शिवाजीनगर भाग असेल, आदर्श नगर असेल किंवा कल्याण रोडचा परिसर, त्या नागरिकांचा आणि अहिल्यानगर शहराचा नालेगावपासून हा संपर्क तुटला. याच्यामध्ये व्यापाऱ्यांचं नुकसान झालं, याच्यामध्ये शाळेत जाणाऱ्या मुलांचं नुकसान झालं, महिला ज्या जॉबसाठी जातात त्यांच्या उपजीविकेसाठी त्यांचं नुकसान झालं, ज्येष्ठ नागरिकांना ज्यांना हॉस्पिटलमध्ये तपासायला जाय जायचं होतं त्यांचं नुकसान झालं. आणि हे जर खरे जर आपण जर बघितली परिस्थिती की मूळ प्रश्न जे आहेत, मागं देखील आम्ही आंदोलन केलं, याच्यामध्ये अजूनही महानगरपालिका प्रशासन सांगतं की कचऱ्याचा प्रश्न हे टेंडरला आहे. असं नेमकी कुठलं टेंडर आहे? आणि एक ठराविक टेंडर ते एका वेळेच्या मर्यादेमध्ये हे टेंडर ओपन होतात, क्लोज होतात, वर्क ऑर्डर होती आणि दिली जाते. मग कचऱ्याच्या टेंडरमध्ये याच्यामध्ये कुणाची नेमकी मलई अडकलेली आहे, कुणाला एक पाहिजे तसा हिस्सा मिळतोय का नाही, याच्यासाठी हे टेंडर अडकवलं जात आहे का? आणि हा सगळा दुर्गंधी पसरलेले, आजार पसरलेले आहेत, साथीरोगीचे प्रमाण वाढलेले आहेत. आणि तुम्ही जर बघता हे सगळं तरुणांना याच्यामध्ये भडकून देणं, उत्तेजित असणारे असे विधानं करणं, आणि त्याच्यामध्ये एक शांतताप्रिय असणारं आपलं शहर आज महाराष्ट्रामध्ये बदनामी आणि कलंक, मला वाईट वाटतं. मी आज परत एकदा सांगतो, मी ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी राजकीय याच्यामधून विधान करत नाहीये, मी वस्तुस्थिती ही जी काही आहे ती मांडतोय. आजही देखील लाठीचार्ज होऊन काही तरुणांनी, काहीच तरुण आणि दोन्ही समाजाचे, तुम्ही लक्षात घ्या हे एपिसोड्स, हिंदू समाजामध्ये देखील अशा काही प्रवृत्ती आहेत आणि मुस्लिम समाजामध्ये पण काही प्रवृत्ती आहेत. मला असं वाटतं मागचं पोलीस प्रशासनामध्ये देखील तीच लिस्ट होती. पोलिसांची जी गोपनीय कक्ष आहे, या गोपनीय कक्षाकडं ही सगळ्यांची नावं असतात, परंतु ठराविक जणांवर सत्तेचा वापर करून मोक्का काढला जातो, ताबडतोब त्या ठिकाणी अटक केली जाते. ज्यांचा आवाज आहे सत्तेच्या विरोधामध्ये त्यांचा आवाज कसा दाबायचा, तर खोटा गुन्हा दाखल करायचा. आधीच फिर्याद टाईप केलेली असती, त्याच्यानंतर त्यांना उचलण्यासाठी एक पथक ताबडतोब जातं, पथक उचलतं. हे आपण हे बघितलेलं आहे. जेल सुद्धा किरण काळेंनी भोगलं, विक्रम राठोड अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला, मागे देखील प्रकार आहेत, माझ्यावर देखील कसं प्रकरण रंगवलं हे देखील आपण बघितलेलं आहे. परंतु सत्तेचा एवढा वापर लोकप्रतिनिधींनी करावा हे, आणि याच्या माध्यमातून एक शहर ज्याच्यामध्ये आपल्याला एकोपा साधता येऊ शकतो याच्यासाठी ही खऱ्या अर्थाने आज काळाची गरज आहे. ही घटना घडल्यानंतर कोटला परिसरातून संभाजीनगरचा रस्ता असेल, अरणगाव रोडवरचा रस्ता असेल, पुण्या मार्गेला काही शाळा आहेत, अक्षरशः काही शाळांनी ही घटना घडल्यानंतर शाळा लवकर सोडण्यासाठी त्यांचे आदेश दिले, कारण स्कूलच्या बसेसमधून व्हॅनमध्ये हे मुलांना त्यांच्या घरी जावं लागतं. याची काळजी, ह्या ज्या प्रवृत्त्या सगळ्या आहेत, ह्या प्रवृत्तींचा जो मास्टरमाइंड आहे, ज्यांना हे घडवायचं आहे निवडणुकीच्या तोंडावर, आणि आता कुठंतरी वाटतंय की जसं मूलभूत ज्या लोकांचे प्रश्न आहेत, पावसाचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, अतिक्रमणाचा प्रश्न पुढं केला जातो, हे सगळे प्रश्नांपासून नागरिकांना दूर ठेवायचं, ज्यांचा आवाज ज्यांना व्यक्त करायचा आहे त्यांची कुठंतरी आर्थिक कोंडी करायची, व्यवसायामध्ये त्यांना अडचणीत आणायचं, गुन्हा दाखल व्हायच्या धमक्या द्यायच्या, हे अशा प्रकारचे एक हुकुमशाही याला आता मुळं फुटतात आहे आणि निश्चित प्रकारे या शहराचं भवितव्य हे अंधारात चाललेलं आहे. मला या द्वारे एक समस्त नगरकरांना विनंतीपूर्वक एक अपील करायचं आहे, त्या विचारवंतांना अपील करायचं आहे जे एक अतिशय या शहराच्या भल्यासाठी भल्यासाठी लिखाण करतात, या शहराचं चांगलं व्हावं यासाठी पुढाकार घेतात, चळवळीमध्ये काम करतात, ज्यांचं आम्हाला मोलाचं मार्गदर्शन मिळतं. मागं सावेडी उपनगरामध्ये काही संघटनांनी आणि त्याच्यामध्ये बहुतांश महिला होत्या, स्वच्छतेसाठी त्यांनी जागरूकता व्हावी याच्यासाठी एक मार्च काढला. मध्यंतरी एका कट्ट्यावर काही विचारवंत बसले होते आणि या शहराच्या भल्यासाठी काहीतरी करायचंय, परंतु काही जणांना फोन गेले. ही माझी अधिकृत माहिती आहे की तुम्हाला काही वाटत असेल तुम्ही आम्हाला भेटा, परंतु काही अशी ॲक्टिव्हिटी घेऊ नका ज्याच्यामध्ये कुणीतरी आमचा नेता नाराज होईल. हे असे प्रकार ह्या शहराच्या चांगल्यासाठी नाही. महाराष्ट्रामध्ये मला नगरकर माफ करतील, परंतु आपल्या शहरात ह्या सातत्याने होणाऱ्या घटनांमुळं बदनामीकडं आपण आपलं नाव स्वतःचं लावून घेत आहोत. चांगलं शहर आहे, शांतता प्रिय शहर आहे, बऱ्याचशा चांगल्या गोष्टी घडतात. आज खेळाडूंचा विचार करा, आज एखाद्या बापाला त्याच्या लेकीला घेऊन बाजारपेठेत जाता येत नाही, आज एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला संध्याकाळचं बाहेर हिंडणं त्याचं कठीण झालंय. हे फक्त केवळ मतांसाठी, राजकारणासाठी का निवडणुकांसाठी त्यांनी पण जाहीर करावं. फक्त नारळ फोडून विकासाच्या गप्पा मारून हे सगळं काही याची सोल्युशन साधता येणार नाही, असं होणार नाही. याला खऱ्या अर्थाने समाजामध्ये आज मी जसं एक विनंतीपूर्वक अपील करतो, आव्हान करतो, की चांगल्या लोकांनी पुढे यावं, यासाठी बोलावं आणि त्यांना संरक्षण देण्याचं काम आम्ही करू. खासदार निलेश लंके करतील, राज्याच्या युवा नेतृत्व रोहित दादा करतील, त्यांच्याशी देखील संपर्क साधलेला आहे. माननीय सोमनाथ घारगे साहेबांनी, एस पी साहेबांनी आज देखील भूमिका सांगितली की कठोरातली कठोर शिक्षा याच्यामध्ये जे आरोपी आहेत या संबंधितले ते डिटेन करू आम्ही. काही फलक लावलेले आहेत, ते फलक एकाच ठिकाणाचे नाही लावलेले, मला असं वाटतं बोरुडगाव देखील तपासावं, तिथं देखील काही फलक लावलेले आहेत.
आणि हे फलक काढून घेण्यासाठी मी एस पी साहेबांना विनंती करून की ताबडतोब हे फलक काढून घेण्यात यावेत, कारण पोलीस प्रशासनाचं गोपनीय कक्ष हे खूप सतर्कतेने आणि त्यांचा एक आदर्श असं म्हणावं, हे काम आपण एस पी साहेबांनी ज्यावेळेसपासून चार्ज घेतला ते आपण बघितलेलं आहे. परंतु एकच अपेक्षा आहे आता एस पी साहेबांकडून, ह्या ज्या प्रवृत्ती आहेत, सामाजिक वि समाज विघातक जे लोक आहेत, ह्या प्रवृत्त्यांना आपल्याला हे माहीत असल्या कारणाने यांना सगळ्यांना एक समज द्यावी. मुख्यमंत्री देव देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, या सगळ्यांनी नगरमध्ये लक्ष घालावे. कारण आता महानगरपालिकेच्या माध्यमातून या नेत्यांना सगळ्यांना कुणा ना कुणाला यावंच लागणार आहे प्रचारासाठी. त्यावेळेस देखील ही पार्श्वभूमी त्यांच्या समोर राहीलच. त्यावेळेस देखील लोक विचारतील की तुमच्या नगरसेवकांना आम्ही निवडून देण्या कसं निवडून द्यावं, कारण लोक भयभीत झालेले आहेत. आज बाजारपेठा आहेत, करोडोंचं कर्ज काढतं, लाखोंचं कर्ज काढून ते देखील गरीब गोरगरीब त्यांच्यामध्ये दुकानात कामाला असतात, त्यांची उपजीविका त्याच्यावर आहे. आधीच कापड बाजार किंवा बाकीची बाजारपेठ असेल, म्हणजे अतिशयोक्ती सांगत नाही, परंतु मरगळ आलेली आहेत बाजारपेठेमध्ये. आज आपण जाऊन बघावं, याच्यामध्ये बाजारपेठा बऱ्याचशा मोकळ्या आहेत. दसरा दोन दिवसावर आहे, पुढं दिवाळी आहे, कसं नुकसान सहन करतात हे व्यापारी, यांच्याशी आधी संवाद साधावा. मागं देखील यामध्ये मी ठामपणे सांगतो, मागं देखील आम्ही भूमिका घेतलेली, जिथं अन्याय आहे, हिंदू असो मुस्लिम असो, सांगायला या ठिकाणी प्रामुख्याने मी या ठिकाणी सांगतो, या शहराचे माजी आमदार हिंदू हिंदू धर्मरक्षक अनिल भैया राठोड साहेब यांनी पंचवीस वर्ष प्र प्रतिनिधित्व केलं. कट्टर हिंदुत्व असणारे लोक त्यांच्यासोबत होते. हिंदुत्वाच्या याच्यात मुशीत घडलेले, त्यांच्या मुशीत घडलेले काही कार्यकर्ते जर असतील, परंतु सर्वसामान्यांना त्रास होईल, गोरगरिबांना त्रास होईल अशा प्रकारचं राजकारण अनिल भैया राठोड साहेबांनी केलं नाही. त्यामुळं परत एकदा विनंती करतो, ह्या सदरच्या सगळ्या घटनांमध्ये याच्यामध्ये जर मागच्याही घटना बघितल्या, ते आरोपी पकडले जातात, त्याच्यानंतर त्यांना काय ट्रीटमेंट दिली जाते, व्ही I P treatment आहे का खरंच आरोपीची ट्रीटमेंट आहे, हे सुद्धा आम्ही बाहेर काढू. परंतु या सगळ्या गोष्टींनी काही साध्य होणार नाही. राजकारण कृपया करून या चांगल्या जिथं प्रेम सद्भावना आहे अशा सगळे लोक इथं गुन्ह्या गोविंदाने राहतात. कृपया करून ज्यांना घाणेरडं राजकारण करायचं आहे याच्यामधून त्यांनी कृपा करून या शहराच्या नागरिकांच्या वतीने, नगरकरांच्या वतीने मी विनंती करतो हे थांबवावं. बाहेरचे लोक येतील, विधानं करतील, त्यांची पोळी भाजून घेतील आणि निघून जातील. परंतु विशेषतः माझ्या तरुण मित्रांना मला सांगायचं आहे, या सगळ्या गोष्टींपासून आपण सावध राहा, सावधगिरी बाळगा. आपण निश्चित प्रकारे या चांगल्या शहरात चांगल्या लोकांसाठी, सगळ्यांसाठी खूप चांगले कामं करू, या शहराच्या विकासासाठी चांगले काम करू. आमचं देखील काही चुकत असलं तरी देखील आम्ही तुम्ही आम्हाला कळवावं. निश्चित प्रकारे याच्यामध्ये आमची भूमिका ही सगळ्यांना घेऊन जाण्याची आहे. चांगला एकोपा या शहरामध्ये राहावा अशी मी याद्वारे विनंती करतो.
तुम्ही म्हणाले की.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.